या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता जुलै ते ऑक्टोंबर 2024 तर या महिन्यामध्ये जे की सप्टेंबर व ऑक्टोंबर या कालावधीमध्ये विविध जिल्ह्यात ativrushti, पूर यामुळे झालेल्या पिकाचे जे की भरपाईपोटी आता शेतकऱ्यांना मदत देण्याबाबत हा जो काही GR इथं आलेला आहे. यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत, त्यानंतर कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम इथं जमा करण्यात येणार आहे. तर सर्वात पहिले जे काही ativrushti, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही शेती पिकाचे इथं नुकसान झालेले आहे, तर सर्व शेतकरी बांधवांना भरपाईची रक्कम मिळून या जिल्ह्यात जे काही यामध्ये 27 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर या 27 जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरीप्रमाणे तर किती हेक्टरीप्रमाणे इथं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर यामध्ये सप्टेंबर व ऑक्टोबर या कालावधीमध्ये जे काही भरपाईची रक्कम सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येणार आहे. तर यामध्ये एक अक्षरी जे काही 733 कोटी 40 लक्ष 2400 हजार फक्त इतका जे काही निधी आहे ती इथं मंजूर झालेला आहे. तर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे काही या जिल्ह्यातील जर तुम्ही असाल तर तुम्हा सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. तर तुम्ही तुमच्या चेक करू शकता. त्याचप्रमाणे इथं खाली आल्यानंतर इथं तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. तर इथं आपण कोणकोणते जिल्हे आहेत यामध्ये, त्यानंतर कोणकोणते जिल्हे इथं वगळण्यात आलेले आहे. तर सर्वात पहिले आपण जे काही जिल्ह्यांची यादी इथं चेक करून घेऊया. तर इथं आल्यानंतर इथं तुम्हाला जे काही महसूल विभाग दाखवण्यात येईल. त्यानंतर जुलै ते ऑक्टोंबर 2024 जे काही पिकाचे तुम्हाला इथं दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला जे काही जिल्ह्याची यादी तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर तुमचा विभाग कोणता आहे, त्यानंतर इथं जे काही क्षेत्र तुम्हाला इथं दाखवण्यात येईल, किती हेक्टर आहे, निधी तुम्हाला इथं दाखवण्यात येईल. तर त्यामध्ये जे आहे यामध्ये कोकणमध्ये जे आहे ठाणे, पालघर, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. तर कोकणमध्ये जे काही 5 यामध्ये जिल्हे आलेले आहे. त्यानंतर इथं डेट तुम्हाला दाखवण्यात आलेली आहे, क्षेत्र तुम्हाला इथं दाखवण्यात आलेलं आहे, बागायती शेतकऱ्यांची संख्या किती आहे, निधी किती लक्ष इथं उपलब्ध झालेला आहे, जे की आपण इथं पाहिलेलं आहे आता कोकणमधलं. त्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं दुसरा जो विभाग आहे यामध्ये अमरावती 6, 7, 8, 9, 10. तर यामध्ये पहिला अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम. तर हे तुम्हाला इथं दाखवण्यात आलेले आहे. तर आता 10 जिल्हे झालेले आहेत. तर खालचे जे काही राहिलेले जिल्हे आहेत ते सुद्धा पाहणार आहे. जे की क्षेत्र तुम्हाला इथे दाखवण्यात येईल, पात्र तुम्ही चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं आता झालेला आहे आपला आता त्यानंतर 11, 12, 13 तर हे पुणे जे काही जिल्हा आहे, विभाग आहे, तर त्यामध्ये सातारा, सांगली आणि पुणे. तर तुम्ही जे चेक करून घ्या सर्व जिल्ह्यांची यादी. त्यानंतर पुणे जिल्हा झाल्याच्या, अमरावती जिल्हा झाल्याच्या नंतर इथं तुम्हाला अमरावती विभाग झाल्याच्या नंतर इथं येणार आहे जो काही जिल्हा आहे यामध्ये 14, त्यानंतर 5, 16, 17, 18. तर इथं जे काही 15, 16, 17, 18 जे काही तुम्हाला दाखवण्यात आले आहे 14 ते 18पर्यंत. यामध्ये पुणे विभागामध्ये नाशिक, त्यानंतर धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर. तर इथं आपण नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर ते झाल्याच्या नंतर इथं खाली आलेलो आपण. यामध्ये 19, 20 आणि 21 यामध्ये नाशिक आहे, धुळे आहे, नंदुरबार आहे, जे की आपण इथं चेक केलेलं आहे. तर एकूण 27 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर इथं खाली आल्यानंतर इथं जे की आपल्याला जिल्हा दाखवण्यात आलेला आहे 22 आणि 23 जळगाव, अहमदनगर. तर इथं तुम्हाला हेक्टर जे की क्षेत्र आहे इथं दाखवण्यात आलेलं आहे, शेतकऱ्यांची संख्या किती निधी आलेला आहे ते तुम्हाला इथं दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतर नाशिक, नाशिकमध्ये आता जे की इथं आपल्याला जे की एकूण टोटल जिल्हे यामध्ये दाखवण्यात आलेले आहे. त्यानंतर इथं नाशिक विभाग, तर यामध्ये जे काही नागपूर यामध्ये तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे. नागपूर विभागामध्ये वर्धा, नागपूर, पुन्हा इथं नागपूर आहे आणि गडचिरोली आहे. तर इथं तुम्हाला किती बागायती क्षेत्र इथं झालेलं आहे, त्यानंतर किती निधी आलेला आहे, त्यानंतर इथं तुम्हाला हेक्टरीप्रमाणे किती मिळणार आहे ते तुम्हाला इथं सविस्तर दाखवलेलं आहे. तर यामध्ये गडचिरोली 27 जिल्हे, गडचिरोली, नागपूर, वर्धा, नागपूर, अहमदनगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, अहमदनगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अकोला, अमरावती, त्यानंतर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर आणि ठाणे. तर अशा जे काही यामध्ये 27 जिल्ह्यांचा मध्ये समावेश आहे. तुमच्या जिल्ह्यात व तुम्हाला भरपाईची रक्कम मिळाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.